नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बिना भाजणीचे मालवणी कोंबडी वड्याचं पीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. या पिठाचे वडे आहेत ते 15 माणसांना पुरतील अशा प्रमाणामध्ये हे आपलं पीठ तयार केलेलं आहे.
वड्यासाठी इथे मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. हे 900 ग्राम आहेत आणि अजून 100 ग्राम घेणार आहे. हे रेशनिंगचेच तांदूळ आहेत. वड्यासाठी तांदूळ आहेत ना ते जाडे घ्यायचे, यांना स्वच्छ धुवून चांगले सुकवून घेतलेले आहेत. वाटीच्या प्रमाणात बोललात तर ह्या वाटीच्या मापाने हे 5 वाट्या तांदूळ आहेत. चणा डाळ 150 ग्राम आहे. वाटीच्या मापाने बोललात तर 1 वाटी डाळ आहे. 50 ग्राम गहू आहे, 60 ग्राम उडदाची डाळ,
100 ग्रॅम ज्वारी,
2 ग्राम दालचिनी, 1 ग्राम लवंग आणि 4 ग्राम काळी मिरी. धणे जास्त घालायचे म्हणजे वड्यांना चांगली टेस्ट येते.
25 ग्रॅम धणे.
वाटीच्या मापाने बोललात तर अर्धी वाटी धणे आहेत. 70 ग्राम पोहे आहेत. हे आपण कांदा पोहे बनवतो ना त्याचे जे जाडेवाले पोहे आहेत. वाटीचं प्रमाण बोललात तर 1 वाटी पोहे आहेत. हे सर्व साहित्य आहे ते मी एकत्रच असं मिक्स केलेलं आहे. त्यांना चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं. हे कोणतंही साहित्य आहे ते आपण भाजलेलं नाही आहे, फक्त आपल्याला चक्कीतून ह्याला जाडसर असं दळून आणायचं आहे. वड्याचं पीठ आहे ना थोडं जाडसर असले तरच ते वडे चांगले फुलतात पण आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. आणि जर तुमचे वड्याचं पीठ आहे तर बारीक निघालं तर वडे तुमचे फुलणार पण नाहीत आणि खायला पण एवढे चांगले लागत नाहीत मग. आणि ही दालचिनी आहे ती थोडीशी तोडून घालायची. जर तुम्ही ही दालचिनी किंवा हे गरम मसाले घालत नसाल तर नक्की एकदा घालून बघा, खूप टेस्टी होतात वडे. आणि तुम्ही हे घरघंटीवर पण दळू शकता किंवा तुम्ही चक्कीतून पण दळून आणू शकता. तर चक्कीवाल्याला सांगायचं की तुम्ही हे जाडसर असं दळून द्या.
आणि चक्कीवाल्याला सांगायचं की हे माझं गव्हावर दळण टाकू नका म्हणून. आपण उभं राहून घेतलं ना तर ते व्यवस्थित असं दळून देतात. मी याच्यामध्ये 2 चमचे मेथी घातलेली आहे, दाखवायची राहिलेली आहे. आणि माझं दळण आहे हे 1.5 किलोचं झालेलं आहे.
आपलं हे गिरणीतून दळून आणलेलं वड्याचं पीठ आहे. असं सरसरीत असं पीठ दळून आणायचं. यातल्याच थोड्या पिठाचे तुम्हाला वडे कसे बनतात ते मी तुम्हाला करून दाखवणार आहे. 2 चमचे घरचा लाल मसाला, छोटा अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो आपल्याला किसून घालायचा आहे. कांदा किसून घातल्याने ना वड्याला खूप चांगली टेस्ट येते आणि वडे पण मस्त मऊ लुसलुशीत पण होतात. इथे मी वडे बनवण्यासाठी इथे कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे. त्याला असा चांगला त्याला ओला करून घ्यायचा आणि पीठ आहे ना ते वडे बनवताना थोडं मळून घ्यायचं आणि असा चांगला करायचा आणि त्याला वरती दाबायचं. चांगलं व्यवस्थित असा हाताने थापून घ्यायचा. जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही. तुम्ही वड्या करूया, बघू शकता तुम्ही कसे आपले वडे चांगले मस्तपैकी असे फुलत आहेत ते. दोन्ही साईडने असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे.
अशा पद्धतीने आपण सर्व वडे आहेत ना ते करून घ्यायचे. आजचं जर तुम्हाला बिना भाजणीच्या वड्याच्या पिठाचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.